लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीची जय्यत तयारी, जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी प्रत्यक्ष भेट देऊन घेतला आढावा. तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या अठरा फेऱ्यामध्ये मतमोजणी होणार असून तीन टप्प्यात मतमोजणी होणार आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात एकशे बारा फेऱ्यामध्ये मतमोजणी होणार आहे. प्रसारमाध्यमाशी.
ॲक्च्युली काउंटिंग कुठे सुरू आहे, काय तयारी सुरू आहे ते तुम्ही लोक स्वतः पाहून घ्या. म्हणून आज फुल ॲक्सेस आहे तुम्ही लोकांना. तुम्ही लोक स्वतः पाहून घ्या की काय तयारी सुरू सुरू आहे किंवा कुठे काय व्यवस्था करण्यात आलेली आहे, कसे काउंटिंग होणार आहे. म्हणून आज इथे बोलावलं आहे. विशेष करून काउंटिंगच्या दृष्टीने बांधण्यात आलेली आहे. म्हणून ह्या बिल्डिंगमध्ये काउंटिंगचं प्रोसिजर खूप स्मूथली पार पडण्याची अशी आमचं आशा आहे. आता जे वर आहे ते वर स्ट्रॉंग रूम आहे, मशीन सगळी ठेवण्यात आलेली आहे, स्टोअर करण्यात आलेली आहे आणि काउंटिंग खाली राहणार आहे. पी सीमध्ये छे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, तर छे हॉल्स आहे प्रत्येक ए सी ए सीसाठी. एक ए सीची काउंटिंग पूर्ण एक हॉलमध्ये राहणार आहे. एक हॉलमध्ये अठरा टेबल्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे.